आपल्या उत्साहाचा अक्षरशः महासागर झालेला आणि त्याबद्दल मी काही तुमच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करावी तेवढी हा उद्धव साहेबांच्या साक्षीनं प्रत्येक चारच मुद्दे मांडणार आहे की आपण जर मला विधानसभेत जाण्याची संधी दिली तर मी बारशी उपसा सम योजना पूर्ण करायचा प्रयत्न स्वप्न हे सुद्धा मी पूर्ण करण्याचा प्रयत्न कर मराठवाड्याच जवळगाव धरणात मध्ये पाणी सोडण्याचा प्रयत्न भगवंताच्या बारशीचं हे देवस्थान तीर्थक्षेत्र म्हणून युती शासनाच्या काळात पंढरपूरला कॅबिनेट ची मीटिंग घेऊन आदरणीय मनोहर जोशी साहेबांनी ते मंजूर केलं पुढे काही तांत्रिक अडचणी आल्या पण हा तीर्थक्षेत्राचा सरकारच्या माध्यमातून महाविकास आघाडीच्या निधी घेऊन उद्धव साहेबांसह सा या भगवंताच्या दर्शनाला नाही बार्शी शहराला नियमित पाणी पुरवठा करण्याचं काम करेल त्याचबरोबर ग्रामीण भागात सुद्धा जिथं जिथं अडचण आहे तिथं तिथं पाणी पुरवठ्याचा निश्चित कार्यक्रम मोठ्या प्रमाणात हाती घेईल जुनी पेन्शन योजना सुरू करण्याचा अटोकाट प्रयत्न माझ्याकडून विधानसभेत राहील आणि सगळ्यात मोठ सध्या ह्या तालुक्यात दरमशाही जो भ्रष्टाचार वेगवेगळ्या पद्धतीने चाललेला आहे तर हा फापशी तालुका भयमुक्त आणि भ्रष्टाचार मुक्त करण्याचा निश्चितपणाने प्रयत्न केला मित्रांनो सध्या युट्यूबवर बोगस अँकर घेऊन स्वतःच्याच माणसांचा इंटरव्ह्यू घेण्याचं काम विचार आणि मग ते का बोलणार आहे की अमक्यांनी विकास केलाय कमता चांगलाय आमचा आहे जर ते मुळातच ठरवलेलं असेल तर त्याच्यामध्ये वेगळं काही आपल्याला अपेक्षित नसणार आहे त्यामुळे ह्या फोगलसिरीवर सुद्धा कुणी विश्वास ठेवू नका आणि आज श्री रवींद्र बंधू लोकरे अखिल भारतीय मराठा महासंघाचे अध्यक्ष सोलापूर जिल्हा यांनी सुद्धा महाविकास दा आघाडीचा उमेदवार म्हणून माझ्या उमेदवारीला पाठिंबा दिलेला आहे त्यांचेही मला पूर्ण तुम्हाला मी नी नेहमीच बोलत आलेलो आहे आपण सगळे उद्धव साहेबांना ऐकण्यासाठी या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येनं उपस्थित आहोत मला एवढंच या निमित्तानं सांगायचं आहे की साहेब तुमच्या बॅगा तपासण्यापेक्षा जर त्या टरबूज नाही नाही <laughs> पुलवामा मध्ये ज्या बॅगेतून स्फोटक गेली गाडी गेली त्या गाडी जर तपासली असती तर चाळीस सैनिक शहीद झाले नसते आणि आमच्या भगिनी चाळीस कोणती फुटक गेले नसते हे अशी उप्राती ह्या सरकारकडनं चालू आहे आणि साहेब तुम्हाला निश्चितपणे सांगतो की ही पेटलेली जनता मशाल घेऊन पेटलेली जनता तुतारी घेऊन पेटलेली जनता हाताचं चिन्ह घेऊन पेटलेली जनता हे महायुतीच अन्यायकारी सरकार उलकून पाडल्याशिवाय राहणार नाही आणि माझे शब्द मी या ठिकाणी संपवत असताना परत एकदा माझ्या बार्शी तालुक्यातील सगळ्या उपस्थित असलेल्या नसलेल्या सगळ्या सहकार्यांचं आभार मानून माझे दोन शब्द संपवतो आणि संपवताना एवढंच सांगतो की तुमच्या कृपेनं जर मी त्या जो विधानसभेत तुमचं प्रतिनिधित्व करायला गेलो तर कधीही मी किंवा माझ्या कुटुंबातला कुणीही कंत्राटी धंदा करणार नाही करणार नाही कुठलाही मुरूम वाळू खडी याचाही व्यवसाय करणार नाही एवढंच वचन देतो आणि दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराज साहेब